वाडा तालुक्यातील कुडूस पोलीस चौकीमध्ये जनजागृती अभियानांतर्गत रस्ता सुरक्षा जनजागृती मोहीम राबवण्यात आली होती. या कार्यक्रमामध्ये जिल्हा वाहतूक शाखेचे प्रभारी अधिकारी सुरेश साळुंखे यांच्या प्रमुख उपस्थितीत कुडूस गावचे उपसरपंच डॉक्टर गिरीश चौधरी, सामाजिक कार्यकर्ते निलेश पाटील, प्रकाश शेटे व पत्रकार प्रितेश पटेल यांनी उपस्थित रिक्षा चालक मालक संघटनेच्या वाहन चालकांना वाहतुकीच्या नियमांबाबत माहिती दिली. तसेच ट्रॅफिक पोलीसचे प्रभारी अधिकारी साळुंखे साहेब यांनी व पोलीस कर्मचाऱ्यांनीही मार्गदर्शन केले होते. यावेळी गावचे पोलीस पाटील दर्शना जाधव, सामाजिक कार्यकर्ते इरफान सुसे, परशुराम भोईर, दिनेश पांडे, संतोष पाटील व पत्रकार देखील उपस्थित होते. तसेच अपघातग्रस्त ठिकाण असलेल्या कंचाड फाटा येथे हेल्मेट परिधान न केलेल्या पन्नासहून अधिक मोटरसायकल चालकांना मोफत हेल्मेटचे वाटप देखील करण्यात आले. यापुढे कायम मोटरसायकलवर जात असताना हेल्मेट घालण्याचे आवाहन देखील केले. तसेच हेल्मेट परिधान न केल्यास व वाहतुकीचे नियम मोडल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशाराही हेल्मेटचे वाटप करताना मोटरसायकल चालकांना देण्यात आला.
हेल्मेट घालून फिरायचं.
डायरेक्ट घाला.
घरी नाही ठेवायचा. हेल्मेट नाही घालतात. किती भारी आहे, बघितलं का? गाडी आहे, लायसन पण नसेल त्याच्याकडे.
गाडी नाही आणलेत ना? चला मग इकडे आपली गाडी आहे.